अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगनराव भुजबळ यांच्या संकल्पनेतून नाशिक महानगरपालिकेतर्फे मुंबई नाका येथे साकारण्यात आलेल्या क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले व ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले स्मारकाच्या लोकार्पण सोहळा मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात साजरा झालाय. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, पालकमंत्री दादाजी भुसे, अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगनराव भुजबळ, खासदार राजाभाऊ वाजे, आमदार सीमाताई हिरे, आमदार देवयानी फरांदे, आमदार सरोज आहिरे, आमदार दिलीप काका बनकर, आमदार नितीन पवार, आमदार राहुल ढिकले, महानगरपालिका आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर, माजी मंत्री महादेव जानकर, माजी खासदार समीर भुजबळ, माजी खासदार हेमंत गोडसे, माजी आमदार पंकज भुजबळ आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी आलेल्या प्रमुख मान्यवरांच्या हस्ते महापुरुषांचे प्रतिमा पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. यावेळी नाशिक महानगरपालिका आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर यांनी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आलेल्या सर्वच मान्यवरांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. यावेळी मंत्री छगन भुजबळ यांनी महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले यांनी आयुष्यात विविध संकटांचा सामना केला, त्यानंतर त्यांनी आपलं कार्य सुरू ठेवलं. त्यांनी सर्व क्षेत्रात महान कार्य केलं, विविध सामाजिक प्रश्न हाताळले, प्लेगच्या साथीत त्यांनी रुग्णांची सेवा केली, त्यांनी सर्वच पंथांचा विचार केला. महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांचे अर्धपुतळे देशातील सर्वात मोठे पुतळे आहेत. त्यांनी केलेलं काम कायम संस्मरणीय राहील असंही आपल्या भाषणात.
सेटिंग.
विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगल हे सगळं बाजूला टाकून या मातृभूमीवर आपण प्रेम करूया, गोरगरिबांची सेवा करूया.
अच्छा, मैं एक वाइट लेता हूँ थोड़ा सा, थोड़ा वाइट बढ़ा देता हूँ. कितने दो स्टॉप?
आणि मला एक पुन्हा एक सांगायचं आहे,
हाँ. अच्छा. हाँ. चल.
आणि म्हणून तुम्हाला हेच सांगायचं आहे, म्हणूनच तुम्हाला हे पुन्हा सांगायचं आहे की जे महात्मा ज्योतिराव फुलांनी सांगितलं जे शिक्षण ते सगळ्यांना द्या, शेतकऱ्यांना सुविधा द्या, महिलांना शिकवा द्या, शिकवा.
हाँ. हाँ, शार्पनेस स्ट्रेंथ. हाँ, शार्पनेस का ही है, स्ट्रेंथ स्ट्रेंथ है.
या सरकारनं हेच काम करत आहे. मुलींना मोफत शिक्षण आणि सावित्रीबाई फुलेंचं जे स्वप्न आहे पुढे नेण्यासाठी जे आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही सुद्धा त्यांनी दिलेला आहे.
क्या क्या करूँ?
सरकार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ज्योती.
जय क्रांती.
त्याचबरोबर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सामाजिक समतेचा लढा देत स्त्री शिक्षणाचा पाया ज्यांनी रचला, त्यांनी दिलेल्या सत्यशोधक विचारांवर देश उभा राहिला, त्यांच्या विचारांचा वारसा आपल्याला पुढे घेऊन जायचा आहे असं आपल्या भाषणातून सांगितलं.
त्याच्यात फार बारीक सारीक गोष्टी तो त्या ठिकाणी बघतो. मी बघत होतो की मला एखादी चूक काही सापडती का, परंतु काही सापडली नाही. परत मला एकदा बघावं लागेल. गमतीचा भाग जाऊ द्या, परंतु खऱ्या अर्थानं या लोकार्पण कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या भारतामध्ये सामाजिक समतेचा लढा उभारणारे आणि स्त्री शिक्षणाचा पाया रचणाऱ्या महात्मा ज्योतिराव फुले आणि स्त्री शिक्षणाची जननी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या स्मृतीला देखील मी वंदन करतो, त्यांच्या पुढे नतमस्तक होतो. शिवशाही फुले आंबेडकर यांचा वारसा घेऊन आपण सगळेजण पुढे चाललेलो आहे. नाशिक महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आज रुग्णालयातून डिस्चार्ज घेऊन या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले. त्यांच्या या ध्येय निष्ठेला मी सलाम करतो. भुजबळ साहेबांनी.
राज्याचे गृहमंत्री तथा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी समतेचा, संविधानाचा मार्ग दाखवला, त्या मार्गावरून आपल्याला वाटचाल करायची आहे. महात्मा फुले यांनी प्रवाहाच्या विरोधात जाऊन समाज सुधारणासाठी लढा दिलाय. ते युग पुरुष होते, त्यांनी असामान्य कामगिरी बजावली, त्यांनी समाजाला दिशा देण्याचं काम केलं, समाजाला शिक्षणाचा मंत्र दिला, त्यामुळे परिवर्तन घडून आलं. सामाजिक कार्यात त्यांचं नाव अग्रेसर राहील असं आपल्या भाषणातून सांगितलं.
एक मोठा लढा उभारला आणि ज्या समाजामध्ये विषमता होती, भेद होता, ज्या समाजामध्ये सामान्य माणसांना, महिलांना एक प्रकारे हिणवलं जात होतं, किंमत नव्हती, त्यांना संघर्षातून उभं करण्याचं काम ज्या क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांनी आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी केलं, त्यांचं अतिशय भव्य अशा प्रकारचं शिल्प या ठिकाणी उद्घाटन करण्याची संधी आम्हाला मिळाली. भुजबळ साहेब, मी तुमचं मनापासून अभिनंदन करतो आणि एक गोष्ट सांगतो, भुजबळ साहेब एखादं काम हातामध्ये घेतात तर ते इतकं सुंदर करतात. हे देखील काम ब्रँड भुजबळ प्रमाणे झालेलं आहे, हे मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे.
यावेळी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले सामाजिक समतेचे प्रतीक होते. त्यांनी शेतकरी, कामगार, महिला आणि कष्टकऱ्यांसाठी आपलं सर्वस्व अर्पण केलं. त्यांचे कार्य महाराष्ट्राबरोबरच जगण्यासाठी वंदनीय आहे. अशा महापुरुषांची स्मारके प्रेरणादायी, ऊर्जा देणारी आणि जीवनाला दिशा देणारी असतात, असं प्रतिपादन केलं.
जो संदेश आहे तो संदेश घेऊन जातील आणि त्यामुळेच ठिकाण देखील अतिशय महत्त्वाचं त्यांनी निवडलं आणि लोकांना प्रेरक आणि प्रेरणा देणारं अशा प्रकारचं हे स्मारक या ठिकाणी उभं राहिलेलं आहे. खरं म्हणजे उंची किती आहे, ही उंची खरं म्हणजे त्यांच्या कार्याची उंची आपल्याला फुटपट्टीमध्ये मोजता येणार नाही, एवढं महान उत्तुंग काम या दोघांनी केलेलं आहे. भुजबळ साहेबांनी सांगितले मजबूत आहे आणि ब्रांच आहे आणि खऱ्या अर्थाने आम्ही पाहिलं की त्या ठिकाणी उद्घाटन करताना खरं म्हणजे पुतळे भुजबळ साहेब आपण ब्रांच केले याचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे, पण फुले दाम्पत्याचं काम सोन्यालाही फिकं पाडणारं आहे. कारण सोन्यासारखी माणसं या समाजाला मिळाली, या समाजाचा उत्कर्ष केला. अगदी मी गेलो होतो तेव्हा.
या कार्यक्रमाचं प्रास्ताविक अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी यांनी केलं. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते मूर्तिकार बाळकृष्ण पांचाळ, वस्तू सल्लागार श्याम लोंढे नागरे, पंकज काळे, महानगरपालिकेचे शहर अभियंता संजय अग्रवाल यांच्यासह मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर आमदार सीमाताई हिरे, आमदार देवयानी फरांदे यांच्या निधीतून साकारण्यात येणाऱ्या विविध कामांचं ऑनलाईन उद्घाटनही पार पडलं. यावेळी विविध विभागांचे अधिकारी, लोकप्रतिनिधी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाची सांगता क्रांतीसुर्य महात्मा ज्योतिराव फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या अर्धकृती पुतळ्याजवळ दिव्य आतिषबाजीने झाली. Star 24 Fast News गौरव पाटील सह दीपक अंभोरे, नाशिक.